पुरणपोळी म्हटली की गुबगुबीत अगदी कडेपर्यंत सारण पसरलेली, ओठांनी तुटेल अशी इतकी मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही मी डाळ घेतलेली आहे 1 वाटी, ही पाव किलो डाळ आहे. ती डाळ चांगली स्वच्छ धुवून घेते. 2-3 पाण्याने तिला अशी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि तिला अशी 2 ते 3 तास तरी भिजत ठेवायची. 3 तासांनी आता मी परत तुम्हाला दाखवते, डाळ चांगली भिजलेली आहे आणि पाणी बरोबर झालेलं आहे. 1 वाटी डाळ असेल तर 2 वाटी पाणी टाकायचं, म्हणजे पाणी बरोबर होतं. कटाची आमटी करायची असेल तर थोडं पाणी जास्त टाकायचं. आता हे डाळ मी कुकरमध्ये घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, थोडे 1 चमचा तूप टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आता हा मी कुकर लावून घेते. आता या कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत. हा आता आपला कुकर थंड झालेला आहे. तुम्हाला मी डाळ दाखवते कशी मऊसूद एकदम शिजलेली डाळ आहे. थोडा वेळ डाळ पाण्यात भिजून घेतली की डाळ चांगली शिजून होते मऊ अशी. त्याच्यातली मी पाणी आता काढून घेते. चाळणीमध्ये ओतून ठेवायची, म्हणजे पाणी सगळं निघून जातं. पाणी निथळतं आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. हे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी मैदा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे तेल टाकते मी, 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि यात हे पाणी घेतलेलं आहे ग्लासभर, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घेतले आणि ती पाण्यामध्ये मिक्स करते आणि मग त्यांनी पीठ मळायचं. असं केल्याने काय होते म्हणजे आपल्या पोळीलाही रंगही जास्त गडद येत नाही आणि चवीलाही उग्र लागत नाही. हे आता मी पीठ मळून घेते थोडं थोडं पाणी घेऊन. थोडंसं तेल घेतलं, परत चांगलं पीठ मळून घेते आणि ह्याच्यावर थोडंसं असं पाणी टाकून ठेवते, म्हणजे एकदम पीठ अगदी आपलं मऊसूत होतं आणि त्याला पिठाला तार पण चांगली येते. उरलेलं पाणी मी आता टाकून देते आणि ते अर्धा तासाचं भिजून ठेवायचं. हे आपलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे डाळीमधलं. मी आता कुकरमध्ये ओतून घेते आणि ह्या स्मॅशरच्या सहाय्याने चांगले अशी तिला चुरून घेते, स्मॅश करून घेते. हे असं स्मॅश केल्याने काय होतं तर आपण जेव्हा गूळ टाकतो त्यावेळी असं हे पुरण चांगलं मिक्स होतं आणि पुरणही कडक होत नाही. हे बघा, हे चांगली अशी स्मॅश झालेली आहे, एकदम मऊसूद झालेली आहे. आपली 1 वाटी डाळ होती ते 1 वाटी आम्ही गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो मिक्स करून घेते.
आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर त्याला गॅसवर ठेवून चांगलं हलवून घेते. गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे आपलं पुरण करपणार नाही आणि चांगलं एक जीव होतं. केव्हा तरी सारण कोरडे होते किंवा चिकट होते, मग पोळी लाटतानाच फाटते. आणि आपण सारणात असा एक पदार्थ टाकणार आहोत की सारणाची चव तर अप्रतिम होणार आहे. पुरण होताना पहिलं तर एकदम असं नरम होतं, नंतर चांगलं असं घट्ट होतं. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा केशर टाकलेला आहे. केशरने आपल्या पुरणाला कलरही चांगला येतो आणि पुरणपोळी खायला चवीला खूप अप्रतिम लागते. मी काय करते तर गूळ तर टाकतेच, पण 1 चमचा त्याच्यामध्ये साखर टाकून घेते. म्हणजे पुरण कधी कधी काय होतं, गुळाने नुसतं असं चिकट होतं, तर साखर टाकली की पुरण असं खसखशीत होतं, म्हणून 1 चमचा साखर टाकून घेतली. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची आणि थोडंसं जायफळ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते. पुरण झालेलं कसं ओळखायचं, तर आपला हा चमचा आहे ना, तो असा सरळ उभा राहिला की आपलं पुरण तयार झालं. हे आपलं आता पुरण तयार झालेलं आहे. तर बघा पुरणाला कलरही किती छान आलेला आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे. काय करायचं, मी आता काय करते, पुरण थोडंसं पुरण यंत्रातनं काढून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये डाळ वगैरे अख्खी असेल तरी पुरण यंत्रात बारीक होते. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर चाळणीवर केलं तरी चालेल. हे आपलं आता पुरण तयार झालेलं आहे. हे पुरण परत मी चांगलं एकदा मिक्स करून घेते आणि त्याचे गोळे करून घेते. आता हा मी मैदा घेतलेला आहे भिजवलेला, त्याला परत थोडंसं असं तेलाचा हात लावून चांगला मळून घेते. चांगला असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होते. तुम्हाला पाहिजे तर नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, नाहीतर गहू आणि मैदा, अर्धा वाटी गव्हाचं पीठ किंवा अर्धा वाटी मैदा असं दोन्ही मिक्स घेतले तरी चालतात. नुसतं मैद्याची केली तरी चालते पुरणपोळी, पण हे दोन्ही पिठं मी अशी मिक्स करून घेतलेली आहे. हे आता मी पुरणपोळी बनवायला घेते. पुरणपोळी बनवताना पिठाचा गोळा एकदम छोटा घ्यायचा आणि सारणाचा गोळा त्याच्या दुप्पट घ्यायचा, म्हणजे पुरणपोळी एकदम काटापर्यंत भरली जाते आणि मऊ लुसलुशीत होते, गुबगुबीत अशी. हे मी आता भरून घेते आणि वरचं थोडंसं पीठ उरलं होतं ते काढून टाकायचं. हे पिशवीवर मी आता लाटून घेणार आहे. तुम्ही केळीचं पान किंवा प्लॅस्टिकवर लाटून घेतली तरी चालेल. हे माझ्याकडे पिशवी होती, असं आपल्या गव्हा तांदळाची बॅग येतात ना, ती कट करून स्वच्छ धुवून मी त्याच्यावर असे लाटून घेते, म्हणजे त्याच्यावर असं पुरणपोळी चिकटत पण नाही आणि व्यवस्थित लाटून होते. हे बघा आपलं एकदम पुरणपोळी अशी पातळ लाटून झालेली आहे. आतलं आपलं पुरण भरलेलं दिसतं एकदम.
एका बाजूला मी तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यावर ही पोळी लाटून घेते, टाकून घेते आणि ती पलटी करून घेते. आता गॅस मिडियम ठेवायचा, एकदम मोठा ठेवायचा नाही, आता आपल्या पोळ्या करपायची शक्यता असते. आलटी पलटी करून घेतली आणि पुरणपोळी आता शेकून घेतली. ही दुसरी पण मी टाकून घेते, ती पण आता शेकून घेते. पुरणपोळीला कलर पहा किती सुंदर आलेला आहे आणि एकसारख्या कलरच्या पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता ही पोळीचा वरचा भाग असा वेगळा केला तर आतमध्ये पुरण एकदम काठोकाठ असं भरलेलं आहे आणि एकदम असं मस्त गुबगुबीत पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी पुरणपोळीची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.